नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथून चोरून आणलेला पिकअप वाहन पाच तासाच्या आत आरोपींसहित Dhule तालुका पोलिसांना पकडण्यात यश आले आहे. सदर आरोपीसह मुद्देमाल पिंपळनेर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. पिंपळनेर येथील तक्रारदार हिरालाल दशपुते यांची महिंद्रा पिकअप वाहन, त्यात ठेवलेले सोयाबीन खाद्यतेलाचे भरलेले आठ लोखंडी टाक्या असे एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांकडून चोरून नेण्याची तक्रार नोंद करण्यात आली होती. त्यानुसार Dhule तालुका पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर अवघ्या पाच तासात संशयित अरीफ नूर मोहम्मद शेख याला ताब्यात घेऊन विचारपूस करता सदर गुन्ह्याची कबुली दिली असून चोरून नेलेले पिकअप वाहनास मुद्देमाल हस्तगत करून ते पिंपळनेर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.